नमस्कार मित्रांनो, घरगुती वीज ग्राहकासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार स्मार्ट योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचा GR ही निर्गमित केलेला आहे. आणि या GRच्या अंतर्गत तुम्हाला किती रुपयामध्ये रूफटॉप सोलार मिळू शकते याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी
चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशनला ऑल वर सेट करायला विसरू नका.
तुम्हा सर्वांना माहीत आहे की केंद्र सरकारची एक योजना आहे रूफटॉप सोलार, त्याद्वारे केंद्र शासनाकडून तुम्हाला 3 किलोवॅटसाठी 78,000 रुपयापर्यंतची सबसिडी मिळते. तुम्ही 3 किलोवॅटचं रूफटॉप सोलार इन्स्टॉल केला तर त्यासाठी तुम्हाला 78,000 रुपये केंद्र सरकारकडून सबसिडीच्या स्वरूपात दिली जातात आणि यासाठीच आता जोड म्हणून महाराष्ट्र सरकारही यासाठी सबसिडी देणार आहे. आणि महाराष्ट्र शासन कोणाला सबसिडी देणार आहे, किती सबसिडी देणार आहे, या सर्वांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी नाव दिलेलं आहे महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार स्मार्ट योजना. चला तर मग सर्व डिटेल्स आपण पाहूयात. तर ही योजना कोणासाठी आहे सर्वप्रथम समजून घ्या. 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखाली आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार स्मार्ट योजना राबविण्याबाबत, म्हणजे जे DRDमध्ये आहेत आणि त्यांचा 100 युनिटपेक्षा कमी वापर आहे असे ग्राहक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणारे घरगुती वीज ग्राहक ज्यांचं महिन्याचा वापर जो आहे तो 100 युनिटपेक्षा कमी असावा असेच लोक यासाठी पात्र असणार आहेत. GR तुम्ही पाहू शकता, दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR निर्गमित केलेला आहे. हा GR तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनललाही मिळून जाईल आणि टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शासन निर्णय तुम्ही पाहू शकता, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप स्मार्ट सोलार योजनेस या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,778 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनामार्फत देण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे यामध्ये 5 लाख जे ग्राहक आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये 1,54,622 जे आहेत ते DRDमधील ग्राहक आहेत आणि 3,54,378 असे ग्राहक आहेत ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे. आणि या योजनेसाठी जे आहे ते अधिकचं अनुदान महाराष्ट्र शासन तुम्हाला देणार आहे आणि केंद्राचं जे अनुदान आहे ते तर तुम्हाला मिळणारच आहे. या योजनेसाठी सन 2025-26 या वर्षासाठी रुपये 303 कोटी व सन 26-27 या वर्षासाठी 325 कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यास तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनीस सहाय्यक अनुदान वितरित करण्याकरता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये योजनेचं उद्दिष्ट तुम्ही पाहू शकता. दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणं असेल. दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे असेल. छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे असेल आणि स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे ही या योजनेची उद्दिष्ट असणार आहेत. योजनेची संरचना कशी असणार आहे पहा. यामध्ये DRD मधील 1,54,622 घरगुती वीज ग्राहक आहेत, तर ज्यांचा 100 युनिटपेक्षा कमी वापर आहे असे 3,45,775 ग्राहक आहेत. यामध्ये लाभार्थी वीज ग्राहक गटनिहाय हिस्सा व लागणारा निधी तुम्ही पाहू शकता. सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किमतीच्या अनुषंगाने राज्य शासनातर्फे प्रस्तावित अनुदानाचा हिस्सा खालीलप्रमाणे असेल. दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक असतील त्यांना राज्य शासन 35% हिस्सा देणार आहे. 100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल ग्राहक असतील, यामध्ये सर्वसाधारण जर असेल तर त्यांना 20% राज्य शासन हिस्सा देणार आहे. अनुसूचित जातीसाठी 30% आणि अनुसूचित जमातीसाठी 30% राज्य शासन भरणार आहे. यामध्ये तुम्ही या टेबलमध्ये संपूर्ण तुमच्या लक्षात येईल तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत. सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत 50,000 रुपये इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक ऑब्लिक राज्य शासन, केंद्र शासन यांचा हिस्सा खालीलप्रमाणे असेल. म्हणजे 1 किलोवॅट रूफटॉप सोलारसाठी 50,000 रुपये इतका खर्च जर गृहीत धरला तर दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना फक्त लाभार्थी हिस्सा 1 किलोवॅटसाठी 2500 रुपयेच भरावा लागेल आणि महाराष्ट्र राज्य शासन 17,500 रुपये भरेल आणि केंद्र शासन तुम्हाला 30,000 रुपये देणार आहे. म्हणजे DRD मधील जे ग्राहक आहेत त्यांना 1 किलोवॅटसाठी फक्त 2,500 रुपयेच भरावे लागणार आहेत. त्यापेक्षा जास्त जर 2 किलोवॅटचा घेतला तर 5,000 रुपये भरावे लागतील. त्यानंतर राज्य शासनाचा त्याचप्रमाणे हिस्सा वाढणार आहे आणि केंद्राचाही तुम्हाला 60,000 रुपये मिळून जातील. आता ज्यामध्ये 100 युनिटपेक्षा ज्यांचा कमी वापर आहे असे सर्वसाधारण गटामध्ये 10,000 रुपये लाभार्थ्याचा हिस्सा असेल, 10,000 रुपये राज्य शासन देईल आणि 30,000 रुपये केंद्र शासन देणार आहे. अनुसूचित जातीसाठी लाभार्थी हिस्सा 5,000 असेल, अनुसूचित जमातीसाठी लाभार्थी हिस्सा 5,000 असेल आणि राज्य शासन 15-15 हजार रुपये देणार आहे, तर केंद्र शासनाचा हिस्सा 30-30 हजार रुपये असणार आहे. तर या योजनेसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद आणि लेखाशीर्ष तुम्ही पाहू शकता. योजनेची अंमलबजावणी कोण करणार आहे? तर योजनेची अंमलबजावणी करता महावितरण कंपनी यंत्रणा म्हणून काम करणार आहे.
लाभार्थी निवडीचे निकष कसे असणार आहेत पहा. ग्राहकाचे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे घरगुती वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे इतर योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला नसावा. ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल. वीज ग्राहक थकबाकीमुक्त असणे आवश्यक आहे. आणि यामध्ये निकष तुम्ही पाहू शकता. ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष 2025 म्हणजे ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 मधील कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक योजनेस भाग घेण्यास पात्र राहतील. हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे पहा. जर तुमच्याकडे ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये 100 युनिटपेक्षा जास्त युनिट खर्च झालेले नसावेत, कुठल्याही महिन्यात 100 युनिट जास्त खर्च झालेले असतील तर तुम्ही यासाठी पात्र नाहीत. फक्त सिंगल फेज वीज ग्राहक योजनेत सहभाग घेण्यास पात्र असतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकासाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली जाईल. डिसेंबर 2025 पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकाची संख्या 1,54,622 पेक्षा कमी असल्यास सदर कोटा 0 ते 100 युनिट वापरण्या करणाऱ्या ग्राहकासाठी वळविण्याचा अधिकार महावितरण कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना राहील. योजनेचा कालावधी तुम्ही पाहू शकता. सदर योजनेचा कालावधी मार्च 2027 पर्यंतच राहणार आहे. ही योजना 2027 पर्यंतच राहणार आहे. अंमलबजावणीची कार्यपद्धती तुम्ही इथं वाचून घेऊ शकता. त्यानंतर आणि दुरुस्ती जी आहे ती कंपनीची राहणार आहे. ज्यासाठी जो पुरवठादार तुम्ही निवडताल त्याची देखभाल आणि दुरुस्तीची जी आहे ते काम कंपनी पाहणार आहे आणि यासाठी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर महावितरण यांच्याकडून करार करून घेणार आहे. सदर योजना मेळघाट, नंदुरबार, गडचिरोली यासारख्या दुर्गम भागात प्राधान्याने राबवण्यात यावी. तर असा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. आता यामध्ये तुम्ही जर DRDमध्ये असाल आणि जर तुम्ही मध्यमवर्गीय असाल आणि तुमचा वीज वापर हा 100 युनिटपेक्षा कमी असेल तर ही योजना तुमच्यासाठी खास ठरणार आहे. कारण यामध्ये तुम्हाला फक्त 1 किलोवॅटसाठी सर्वसाधारण 100 युनिट जर खर्च होत असतील तर तुम्हाला 1 किलोवॅटसाठी 10,000 रुपये खर्च येणार आहे आणि बाकीचा जो खर्च आहे तो राज्य शासन आणि केंद्र शासन उचलणार आहे. आणि जर तुम्ही DRDमधील असाल तर तुम्हाला 1 किलोवॅटसाठी 2,500 रुपये भरायचे आहेत, बाकीचा खर्च राज्य शासन आणि केंद्र शासन उचलणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.